परवानाधारक ऑटो रिक्षांना फिटनेस तपासणी प्रमाणपत्र न घेतलेल्यांना उशिराचा प्रतिदिवस 50 रुपये प्रमाणे दंड आकारण्याचा निर्णय त्वरित रद्द करण्याची मागणी लोकराज्य ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने करण्यात आली. गुरुवारी 20 जूनला संपात सहभागी होऊन साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला असून शिष्टमंडळाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना देण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामराजे शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील ठाकरे, जिल्हाध्यक्ष सीताराम खाकळ, नगर शहर जिल्हा कार्याध्यक्ष दीपक गुंजाळ, जिल्हा सचिव ईश्वर जायभाय, खजिनदार राहुल चौधरी आदींसह रिक्षा चालक मालक उपस्थित होते. फिटनेस तपासणी प्रमाणपत्र न घेतलेल्या परवानाधारक ऑटो रिक्षा चालक मालक यांना शासनाकडून दिवसापोटी 50 रुपये दंड आकारला जात आहे. काहींचे अनेक महिन्यांपासून फिटनेस तपासणी प्रमाणपत्र रखडलेले असून त्यापोटी त्यांना हजारो रुपयांचा दंड आकारला जात आहे. सर्वसामान्य असल्या रिक्षा चालकांना हा दंड भरणे अशक्य असल्याचे संघटनेच्या वतीने यावेळी स्पष्ट करण्यात आले.
लोकराज्य ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक संघटना maharashtra राज्य संघटनेकडून मी नागेश शिंदे, संस्थापक अध्यक्ष या नात्याने आज परवानाधारक auto rickshaw fitness late fee 50 रुपये प्रमाणे दंड रद्द करण्याबाबत आज आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आहे. आज maharashtra शासन सरकारने ऑटो रिक्षा व मुक्त परवाना धोरण बंद करावे, हे एक निवेदन, हे एक आमचा मुद्दा आहे. अहमदनगर प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये ऑटो रिक्षा चालक मालकांचे रिक्षा फिटनेसचे इतर कामासाठी RTO ऑफिसमध्ये स्वतंत्र एक मदतनीस म्हणून त्यांची नेमणूक मदत करावी, आर्थिक लूट थांबवावी, यासाठी हा एक मुद्दा आमचा आहे. रिक्षा चालक मालक यांना म्हाडा महामंडळाचे 10% घरकुल आरक्षण ठेवण्यात यावे, हा एक विषय आहे. रिक्षा चालक मालक संघटना कडून चालक मालक संघटनेकडून असं निवेदन देण्यात आलं आहे की रिक्षा चालक मालक यांना दारिद्र्य कार्ड देण्यात यावे. आंध्र व तेलंगणा राज्याप्रमाणे maharashtra राज्यामध्ये 60 वर्षापुढील रिक्षा चालक यांना पेन्शन लागू करण्यात यावी, हा एक मुद्दा आम्ही संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे आणि काल पण दिलं आहे आणि आज पण संप पुकारला आहे. आणि इतर संघटनेवाल्यांनी आणि आमच्या संघटनेवाल्यांनी मिळून जवळजवळ 25 ते 30 संघटने मिळून आज संप रिक्षा आणि टॅक्सी आणि टेम्पो संप पुकारला. आणि आणि आज रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही संप पुकारलाय. रात्री 12 ते रात्री आज 12 पर्यंत संप पुकारलाय.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.